तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी एक गाणं ऐकवणार आहो. कॉपी सॉन्ग आहे आणि तुम्हाला मी जरा असा सांगून दाखवतो, मी म्हणजे गावठीमध्ये केला आहे ते तुम्हाला जरा ऐकवून दाखवतो, ऐका बरं. झाड बुड प्यार गोड, तूच माझा जोड, येता जाता पोरा माझी आठवण काढ, काय सांगू पोरा माल भूक नाही लाग, रात दिस जीव माझा तुलच रे नांग, तूच माझी जोडवाली मी तुझा जोडीदार ग, तुझी माझी जोडी जमली सोबून दिस किती चांगली रे, तुझी माझी जोडी जमली सोबून दिस किती चांगली. हम्म, धड धड होते काळजात, काय सांगू तुला हो, काय सांगू तुला, जठ जासी तठ पोरा कर्म नाही माल हो, कर्म नाही माल, प्यार करा जन्मभर, प्यार करा जन्मभर, हारी तुझे आहू, तुझ्या माझ्या आठवणी साठवून ठेवू, तूच माझी जिंदगी ग, मी तुझा साथीदार ग, तुझी माझी जोडी जमली सोबून दिस किती चांगली रे, तुझी माझी जोडी जमली सोबून दिस किती चांगली. तर मित्रांनो, असा गाणं होता, तुम्ही गदर पिक्चर तुम्ही पाहिला हवा, त्याच्यात मग तेरी मेरी एक जिंदडी, ओ घर आजा परदेसी, ओ तेरी मेरी एक जिंदडी. तर याचा मित्रा गावठीमध्ये केला, अ, तर गावठीमध्ये आपला असा होता ग, तुझी माझी जोडी जमली सोबुना दिस किती चांगली. जर मित्रांनो तुम्हाला हा गाणं आवडला हवा तर लाईक करा, आपल्या भावासाठी कमेंट्स करा मस्तपैकी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो गाणं कसा होता, बेस ना, आपला गावठी गावठी व्हर्जन. हां चला.